नमस्कार. आज आपण रवांडातील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या नरसंहारावर बोलणार आहोत. अम, फक्त शंभर दिवसांत आठ लाखांहून अधिक लोकांची हत्या झाली होती. खरंच इतिहासातली एक खूप भीषण घटना. आपल्याकडे यावर काही महत्त्वपूर्ण स्रोत आहेत. यातून आपल्याला नरसंहाराची कारणं आणि त्यातही विशेषतः फ्रान्सची भूमिका यावर बरीच माहिती मिळते. तर याचा सविस्तर आढावा घेऊया.
हो, नक्कीच. हे स्रोत आपल्याला अगदी वसाहतवादी काळापासूनची मुळं दाखवतात. मग कसा वांशिक तणाव वाढत गेला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाचा प्रतिसाद काय होता, ह्या सगळ्याबद्दल महत्त्वाची माहिती आहे यात.
सुरुवात वसाहतवादापासून करूया का? म्हणजे बेल्जियन लोकांनी रवांडामध्ये हुतू आणि तुत्सी यांच्यात मुद्दाम फरक वाढवला, नाही का?
अगदी. त्यांनी तुत्सींना श्रेष्ठ मानलं, चांगल्या नोकऱ्या, शिक्षण सगळं त्यांना दिलं.
आणि
आणि त्याचा परिणाम.
परिणाम खूप वाईट झाला. त्यांनी काय म्हणतात त्याला, वंश ओळखपत्र आणली. प्रत्येकाची जात हुतू किंवा तुत्सी कायमची नोंदवली गेली.
अरे बापरे! आणि दुर्दैवाने हीच ओळखपत्र एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तुत्सींना ओळखण्यासाठी, त्यांना लक्ष्य करण्यासाठी वापरली गेली. यामुळे झालं काय की बहुसंख्य असलेल्या हुतू समाजामध्ये प्रचंड असंतोष, राग साठत गेला.
मग एकोणीसशे बासष्टमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यावर परिस्थिती बदलली असेल.
हो, म्हणजे सत्ता हुतूंच्या हातात आली आणि सगळं चित्रच पालटलं.
म्हणजे कसं?
तुत्सी लोकांचा मोठ्या प्रमाणावर छळ सुरू झाला. अनेकांना देश सोडून पळून जावं लागलं, शेजारच्या देशांमध्ये आश्रय घेतला त्यांनी, विशेषतः युगांडात.
अच्छा.
आणि याच निर्वासित तुत्सींनी मग तिथे रवांडन पॅट्रिऑटिक फ्रंट म्हणजे आर पी एफ ही संघटना तयार केली. हीच संघटना नंतर हुतू सरकार विरोधात लढली.
या सगळ्यामध्ये फ्रान्सची भूमिका काय होती? ऐकलंय की एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी हुतू राष्ट्राध्यक्ष हाबियारिमानांना पाठिंबा दिला होता.
हो, दिला होता. आणि एका स्रोतानुसार यामागे फक्त मैत्री नव्हती. फ्रान्सला त्या भागात आपला प्रभाव वाढवायचा होता, म्हणजे अँग्लो सॅक्सन प्रभाव, अमेरिका किंवा ब्रिटनचा प्रभाव तो कमी करायचा होता.
पण त्यांनी हाबियारिमाना सरकारला मदत केली.
अगदी. फक्त राजकीय पाठिंबा नाही, तर रवांडन सैन्याला प्रशिक्षण दिलं, शस्त्र पुरवली.
म्हणजे प्रत्यक्ष मदत केली, फक्त सल्लागार नव्हते ते.
हो, काही प्रमाणात नक्कीच. म्हणजे काही फ्रेंच अधिकारी प्रत्यक्ष लष्करी कमांडमध्ये होते असंही कळतंय. इतकंच नाही तर जनरल जीन वॅरी नावाच्या एका फ्रेंच अधिकाऱ्याने तर पॅरिसला संभाव्य नरसंहाराबद्दल स्पष्ट इशारा दिला होता म्हणे.
काय? काय सांगताय?
हो, एका रवांडन अधिकाऱ्याने तुत्सींना संपवण्यासाठी मशीन गन्स मागितल्या होत्या असं त्यांनी वरिष्ठांना कळवलं होतं.
पण तरीही त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. अविश्वसनीय आहे.
दुर्दैवाने हो. आणि मग सहा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव राष्ट्राध्यक्ष हबियारीमानांचं विमान पाडण्यात आलं आणि हा दाबून ठेवलेला ज्वालामुखी फुटलाच.
त्यानंतर मग
हुतू अतिरेक्यांनी सत्ता काबीज केली आणि सरळ सरळ तुत्सी आणि जे हुतू त्यांच्या बाजूने नव्हते, म्हणजे मध्यममार्गी हुतू, त्यांच्या कत्तलीचे आदेश दिले.
पुढचे शंभर दिवस कल्पना करणंही कठीण आहे.
हो, अक्षरशः नरसंहार.
अंदाजे आठ ते दहा लाख लोक मारले गेले. म्हणजे सरासरी काढली तर दर मिनिटाला सहा हत्या.
बापरे.
इंटरहमवेसारखे हुतू मिलिशिया गट होते, त्यांनी आणि रेडिओ स्टेशन्सनी पण द्वेष पसरून लोकांना भडकावलं.
आणि याच दरम्यान जून नाईन्टीन नाईन्टी फोरमध्ये फ्रान्सने ऑपरेशन टर्क्वाईज सुरू केलं. संयुक्त राष्ट्रांची परवानगी होती त्याला, मानवतावादी मिशन म्हणून पुढे आणलं गेलं होतं ते.
हो, पण इथेच एक मोठा प्रश्न आहे. या मिशनसाठी फ्रान्सने आपले सर्वोत्तम सैनिक पाठवले, अत्याधुनिक शस्त्र वापरले.
अच्छा.
एका ज्युनियर फ्रेंच अधिकाऱ्याने, गियाम मॅन्सलने नंतर लिहिलंय की यामुळे असा संशय आला की हा मानवतावादी मदतीचा देखावा आहे आणि खरा हेतू आरपीएफ विरोधात लष्करी कारवाई करण्याचा आहे.
आणि बीसेसेरो हिल्सची घटना तिथं खूपच गंभीर वाटते.
हो, खूपच धक्कादायक. तिथे हजारो तुत्सी वाचलेले मदतीची वाट बघत होते, पण फ्रेंच सैन्य तिथे पोहोचायला तीन दिवस उशीर झाला.
तीन दिवस?
हो, आणि त्या दिरंगाईत हजारो लोक मारले गेले. एका फ्रेंच अधिकाऱ्याने नंतर याचं समर्थन कसं केलं, तर म्हणे दहा फ्रेंच सैनिकांच्या मृत्यूऐवजी काही तुत्सींचा मृत्यू स्वीकारणं भाग होतं.
हे तर अमानुष आहे.
आणि याहूनही गंभीर गोष्ट म्हणजे ज्या हुतू नेत्यांनी आणि अधिकाऱ्यांनी हा नरसंहार घडवून आणला, त्यातल्या अनेकांना फ्रेंच सैन्याने अटक करण्याऐवजी शेजारच्या झेर देशात सुरक्षितपणे पळून जायला मदत केली.
म्हणजे गुन्हेगारांना वाचवलं?
स्रोत तर तेच सांगतात, हे खरंच धक्कादायक आहे.
आंतरराष्ट्रीय समुदायाचा प्रतिसाद काय होता यावर? अमेरिका, संयुक्त राष्ट्र?
तो पण म्हणावा तसा नव्हता. खूपच निराशाजनक. संयुक्त राष्ट्रांनी तर रवांडातील आपल्या शांती सैनिकांची संख्या आधीच कमी केली होती.
आणि अमेरिका?
अमेरिकेने पण सुरुवातीला हस्तक्षेप करायला किंवा जास्त सैन्य पाठवायला नकार दिला. कदाचित सोमालियातला अनुभव त्यांच्या डोळ्यासमोर असेल किंवा रवांडात त्यांचे थेट हितसंबंध नव्हते म्हणून असेल. माजी राष्ट्राध्यक्ष क्लिंटन यांनी नंतर याबद्दल जाहीरपणे खेद व्यक्त केला होता.
तर या सगळ्या चर्चेतून काय दिसतंय? रवांडातील नरसंहार हा फक्त दोन जमातींमधील द्वेषाचा परिणाम नव्हता.
नाही, अजिबात नाही.
यामागे वसाहतवादी धोरणांची मुळं होती, फ्रान्ससारख्या बाहेरच्या शक्तींचा हस्तक्षेप होता, त्यांचे स्वतःचे भूराजकीय हेतू होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाची एक प्रकारची उदासीनता होती. हे खूप गुंतागुंतीचं आणि दुःखद प्रकरण आहे.
अगदी खरं आहे. विशेषतः ऑपरेशन टर्क्वाईज ज्या प्रकारे राबवलं गेलं आणि हुतू नेत्यांना जी मदत मिळाली, यावरून फ्रान्सच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उभे राहतात.
बरोबर.
हे स्रोत आपल्याला विचार करायला लावतात की जेव्हा मोठे देश आपले आंतरराष्ट्रीय हितसंबंध जपायला जातात, तेव्हा मानवी हक्कांचं काय होतं, नैतिक जबाबदारीचं काय होतं? हा प्रश्न तेव्हाही महत्त्वाचा होता आणि आजही आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.